सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवा भाऊ त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी असावा याबद्दलचा आमचा अट्टाहास होता आमची इच्छा होती ती काल पूर्ण झाली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच संपूर्ण त्यांच्या सेनापतींचं मंडळ त्या ठिकाणी दिसेल मी असेन किंवा नसेन पण राज्यातल्या लाडक्या बहिणींचा नक्की समावेश त्याच्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही भारतीय जनता पार्टीकडे सीजन महिला पॉलिटिशियन आहेत तीन तीन चार चार टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत आजही सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या मागच्या टर्म मध्येही सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या होत्या त्यामुळे येणाऱ्या दिवसात लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात नक्की दिसतील थँक्यू असं तुम्हाला वाटतंय असं काही नाहीये तुम्ही जे दाखवताय किंवा ज्या बातम्या तुमच्या माध्यमातून येत ते काही सत्य नाहीये असं मला या ठिकाणी सांगायचंय कालचा तुम्ही कालचा शपथविधी तुम्ही पाहिलात अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाला त्यानंतरची पत्रकार परिषदही तुम्ही पाहिलीत जी अतिशय चांगल्या पद्धतीने झाली महाराष्ट्रामध्ये प्रगतीवरती नेण्यात एकनाथरावांचंही मोठं योगदान आहे अजितदादांचंही मोठं योगदान आहे आणि आता बागडोर जी आहे ती आमचे लाडके भाऊ देवाभाऊंच्या हातामध्ये आणि येणाऱ्या दिवसामध्ये या तिघांच्या मदतीने

हे जे काम आहे ते सुद्धा मार्गी लावतील आणि महाराष्ट्रातल्या जनतेची ही इच्छा सुद्धा पूर्ण करते आजचा दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी अतिशय भावनिक असा दिवस आहे दर वे, दरवेळे दरवेळेप्रमाणे याही वेळेला अभिवादन करायला वंदन करायला बाबासाहेबांना आम्ही आलोय खर तर देशातल्या पन्नास कोटी महिला देशातल्या पन्नास टक्के महिला यांनी बाबासाहेबांना रोज वंदन केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे कारण जगातली पहिली ही अशी डेमोक्रेसी आहे ज्याच्यामध्ये अगदी पहिल्या दिवसापासनं महिलेला मतदानाचा अधिकार जर कोणी दिला असेल तर तो बाबासाहेबांनी दिला आणि त्यामुळे या देशातल्या पन्नास टक्के महिला या मध्ये आल्या मुख्य प्रवाहात आल्या नाहीतर चूल आणि मूल याच्या पलीकडे महिला गेल्या नसत्या हे अगदी त्रिवार सत्य आहे आज आम्ही या ठिकाणी आलो बाबासाहेबांना अभिवादन केलं नमन केलं वंदन केलं आणि आता या ठिकाणी बाबासाहेबांनी जे आम्हाला द्वार उघडं करून आहे प्रगतीचं त्यावरती चालत शेवटच्या महिलेपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे तिला मदत करण्याचा प्रयत्न आहे तिच्या आयुष्यामध्ये मत...